बापानेच केली मुलीवर जबरदस्ती, शेवगाव पोलिसांनी आरोपी गजाआड केला. हिंगणगावमध्ये बापाकडून मुलीवर अत्याचार, पोलिसांची तातडीची कारवाई. शेवगाव पोलिसांची धडाकेबाज कारवाई, बलात्कार प्रकरणात आरोपी पित्याला अटक. शेवगाव पोलिसांची चोवीस तासात कारवाई. बापाच्या नात्याला काळीमा फासणारी धक्कादायक घटना. बापानेच स्वतःच्या अल्पवयीन मुलीवर बलात्कार केल्याची संतापजनक घटना हिंगणगाव येथे घडली असून आरोपी वडिलास शेवगाव पोलिसांनी केवळ चोवीस तासात अटक केली आहे. फिर्यादी अल्पवयीन मुलगी असून तिचे वडील एकनाथ जयराम भोसले वय चोपन्न यांनी हिंगणगावमधील उसाच्या शेतात नेऊन चाकूचा धाक दाखवत बलात्कार केल्याची तक्रार दाखल झाली आहे. ही घटना तीस मे दोन हजार पंचवीस रोजी रात्री घडली. शेवगाव पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर चारशे पंच्याऐंशी दोन हजार पंचवीस भारतीय दंडविधान कलम चौसष्ट, पासष्ट आणि पोक्सो कायद्याअंतर्गत कलम चार, सहा, आठ, दहा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्ह्यानंतर आरोपी पळून गेला होता. मात्र पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांना मिळालेल्या गुप्त माहितीनंतर त्यांनी तातडीने पथक तयार करून आरोपीला भातकुडगाव फाटा नेवासा रोडवर ट्रकने पळून जात असताना अटक केली. विशेष म्हणजे या आरोपीवर याआधीही खून आणि खुनाचा प्रयत्न यासारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक श्री प्रशांत खैरे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. या गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक काटे करत आहेत. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.